प्रयत्न काही अधिकारी करतात की काय असा आमच्या मनात शंका निर्माण होते आणि म्हणून अशा पद्धतीनं होत असेल. इथं जर बघितलं कंपनीपेक्षा रेसिडेन्शियल इथं जास्त दिसतंय. लोक राहतात कसे, कोंबून जनावर कसे राहतात, बकऱ्या गाई वगैरे कशा गाडीत कोंबून येतात तशा पद्धतीनं इथं लोक राहिलेले पाहिलेले तिथं सगळ्या पद्धतीनं. म्हणून याला कोणी बघतच नाही, उद्योग विभाग बघत नाही, कामगार विभाग बघत नाही, कामगाराचा डिश विभाग बघत नाही आणि म्हणून या सगळ्या घटना झालेल्या आहे. मला असं वाटतं याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी. कंपनी मालक जो कोणी असेल तो आणि MIDCचे अधिकारी यांच्यावर 302चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. बिलकुल ही मागणी लावून धरणार आणि एकालाही सोडणार नाही, कारण 6 कामगाराचा जीव हा काही स्वस्त नाही.
तुम्ही आत्ता उल्लेख केला sambhajinagar सोबत तिकडे पुणे चाकण इकडचा, तर महाराष्ट्रातल्या MIDC industries या धोक्यातच आहेत का या सगळ्या दुर्लक्षामुळं?
हो.
आणि त्यावर तुम्ही कुणाला कुणाला जबाबदार आणि त्याच्यावर काय करायला हवं?
नाही नाही नाही, याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं विषय आहे, वेगळ्या पद्धतीने धोरणं आहे. याची नियमित खरं तर डिश विभागाला नियमित पाहणी करण्याचं आहे. आता इथं कामगार 20 पेक्षा कमी आहे, त्यामुळे शॉप ॲक्टमध्ये असतील बहुत रजिस्ट्रेशन ते आहे का नाही आहे, मग त्या शॉप ॲक्टनुसार किती लोक, हे कामगार विभागाचे लोक किराणा दुकानावर जाऊन धाड मारतात, मिठाईच्या दुकानात बघतात, पण इंडस्ट्रीत येऊन नाही बघत हे लोक. हे कामगार विभाग आहे ना, हा मिठाईचं दुकान बघेल, एखादं किराणा दुकान बघेल, पण इंडस्ट्री येऊन बघणार नाही, जबाबदारी नाही का त्यांची? असं असेल तर मला वाटतं राज्याचं कामगार विभागाला या सगळ्या गोष्टीत बघितलं पाहिजे. फक्त स्वार्थासाठी कामगार विभाग आहे का? कामगाराच्या सुरक्षिततेसाठी कामगार विभाग सक्रिय असला पाहिजे, परंतु तो नाही असं मी स्पष्टपणे बोललो.
नियमित तपासणीसाठी पथक निर्माण करावं असं लागतंय का?
आहेच, ते करावं लागत नाही, नियमच येतो, कायदाच येतो, तो काय नवीन नाही आहे.
fire ऑडिट.
त्याला पथक निर्माण करा वगैरे करायची गरज नाही. कामगार विभागाच्या अंडर एक औद्योगिक सुरक्षा विभाग आहे, ज्याला डिश म्हणतात. हा विभागाचं हे कामच आहे की सगळ्या पद्धतीनं औद्योगिक सुरक्षिततेची काळजी घेणं हे काम आहे. इन्स्पेक्शन करावं लागतं त्याचं, रेकॉर्ड ठेवावं लागतं त्याचं, आहे का नाही बघू, नाही तर जातील ते अधिकारी घरी.
हा इन्स्पेक्शन करायला अवघा एक इन्स्पेक्टर इथे आहे आणि 7-8 हजार उद्योगांमध्ये तो अवघा एक माणूस पाहणी करतो. मग तो काय माणूस?
असं नाही, त्यांनी सब एजन्सी करण्याचा सुद्धा त्या विभागात निर्णय आहे. त्यांना सब एजन्सी ठेवता येते, खाजगी पण लोक ठेवता येतात त्यांना, ते अधिकार सरकारने त्यांना दिलेले. आता त्याची अंमलबजावणी ते करतात नाही करतात मला माहिती नाही. चला, thank you. MIDC वाले कोण आहे?
एक मिनिट.
तर ambadasdanve हे माध्यमांशी संवाद साधत होते. उच्चस्तरीय चौकशीची ambadasdanve यांनी मागणी केली आहे. छत्रपती sambhajinagar मध्ये कंपनीला भीषण आग लागून 6 जणांचा मृत्यू झाला आणि या निमित्तानं आता ambadasdanve यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.